कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हे देतो. यांचं स्वागत महाडला येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये आपल्याला करायचं आहे. पण आज औपचारिक
दादा समोर. अरे आयुष खाली गेला हात.
त्यानंतर सन्मान्य नारायणजी धामसे साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृत प्रवेश अजितदादांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. तर नारायणराव आपण पुढे यावं. त्याचबरोबरच जयवंतीताई इंदुडा यांचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय.
हो दादा खाली बसा. अरे मोबाईल हात हात.
आज स्नेहल दिदींसोबत चंद्रकांत बाबा जाधव, धनंजय देशमुख, श्रीधरजी सकपाळ, दीपक भागवत, संदेश कळमकर, सूर्यकांत शिरीमकर, विलास पवार, दिनेश जैन, अजय सलागरे, भाऊ चव्हाण, शांताराम सुतार, अजय सलागरे, शैलेश सलागरे, स्वप्नील भुवड, सनी गायकवाड, श्रावणी शहा, शिवराज पार्टे, सुभाष शिरसवकर, जयवंतराव देशमुख, चैतन्य बामणकर, सचिन पवार, जगदीश पवार, शैलेश देशमुख, इब्राहिम.
समोर समोर. आयुष काय हात वर करतोय सारखा?